नमस्कार, मी शब्दयोद्धा प्रसाद. भाजप महाराष्ट्रात योगी पॅटर्न राबवतोय का? हे थंबनेल पाहून तुम्ही व्हिडिओ पाहायला आला असाल तर पुढच्या काही मिनिटातच yogi adityanath pattern नेमका आहे तरी काय, तो पॅटर्न महाराष्ट्रात कसा राबवला जातोय, त्यामागची नेमकी कारणे काय, हे सविस्तर मुद्देसूद आणि संदर्भासहित तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजप महाराष्ट्रात योगी पॅटर्न राबवतोय का या चर्चांना उधाण येण्यामागचं कारण 15 ऑगस्टची मांसबंदी बोललं जात आहे. 15 ऑगस्टला अनेक महानगरपालिकांनी कत्तलखाने आणि चिकन मटनाची दुकाने बंद ठेवण्याचे आदेश काढले. यावरून राज्यात बराच गदारोळ झाला. काँग्रेस कोंबड्या घेऊन रस्त्यावर उतरलं. इम्तियाज जलील यांनी बिर्याणी पार्टी केली. राज ठाकरेंनी महापालिकेचे आदेश पाळू नका असा इशाराच आपल्या मनसैनिकांना दिला. या निमित्तानं कुणी काय खावं आणि कुणी काय खाऊ नये यावरही सरकार निर्बंध लादत असल्याचे आरोप झालेत. हे आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी फेटाळलेत. कुणी काय खावे यात सरकारला अजिबात रस नाही असं म्हणत मांस विक्री आणि कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला नाही. महापालिकांना हा अधिकार आधीच्याच सरकारच्या काळात म्हणजे 1998 सालीच देण्यात आलाय असा युक्तिवाद त्यांनी केला. पण याआधी महापालिकांनी असे कधी निर्बंध लादले नाहीत, तो भाग वेगळा असो. या निमित्ताने महाराष्ट्रातही यूपी पॅटर्न राबवला जातोय का असे प्रश्न विचारले गेलेत. आता यूपी पॅटर्न काय तेही समजून घेऊयात. यूपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे कट्टर हिंदुत्वाचे पुरस्कर्ते मानले जातात. योगी आदित्यनाथांनी आपल्या कृतीतून ते सातत्यानं अधोरेखित केलंय. मग ते लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करणं असू द्यात, मथुरा, वृंदावन आणि हरिद्वार सारख्या धार्मिक आणि पवित्र शहरात मांस आणि मद्य विक्रीवर बंदी घालणे असू द्यात, मुघलकालीन शहरांची नामांतर असू द्यात किंवा बुलडोझर कारवाई असू द्यात, या सगळ्यातून एक कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून योगींची देशभरात एक प्रतिमा निर्माण झाली आहे. योगींचा तोच पॅटर्न आता आपल्या महाराष्ट्रात राबवला जातोय का ते सविस्तर आणि टप्प्याटप्प्यानं पाहूयात. सुरुवात 2017 सालपासून करू. 2017 साली युपीत भाजपचं सरकार आलं. भाजपने ही निवडणूक केशव प्रसाद मौर्य यांच्या नेतृत्वात लढवली, पण मुख्यमंत्री म्हणून योगी आदित्यनाथ यांची निवड झाली. पण भाजपला मौर्य यांना नाराज करून चालणार नव्हतं, म्हणून त्यावेळी भाजपनं केशव प्रसाद मौर्य आणि डॉक्टर दिनेश शर्मा यांना उपमुख्यमंत्री बनवलं. म्हणजे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हा पॅटर्न भाजपनं तेव्हा युपीत राबवला. भाजपनं असं का केलं तर केशव प्रसाद मौर्य यांच्या निमित्तानं भाजपनं ओबीसी आणि दिनेश शर्मा यांच्या निमित्तानं सवर्ण आणि ब्राह्मण समाजाचं समीकरण भाजपनं यातून जोडलं होतं. आता आपल्या महाराष्ट्राचं बघा.
2019 साली भाजपनं देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात निवडणूक लढवली. भाजप सिंगल लार्जेस्ट पार्टी ही ठरली. फडणवीस अखंड शिवसेनेच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री बनतील अशी परिस्थिती त्यावेळेस दिसत होती. पण ऐनवेळी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदावरून आपली भूमिका बदलली आणि महाविकास आघाडी सत्तेत आली. नंतर शिंदेंनी शिवसेनेत बंडखोरी केली. 40 आमदारांसहित त्यांनी भाजपला पाठिंबा दिला. अशा वेळी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनतील अशी चिन्ह दिसत असतानाच भाजपने पुन्हा इकडेही सरप्राईज दिलं. फडणवीसांऐवजी केवळ 40 आमदारांचा पाठिंबा असणारे एकनाथ शिंदे थेट मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत आणि देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पुढे अजित पवारांनी महायुती जॉईन केली आणि महाराष्ट्रातही 2 उपमुख्यमंत्री आणि 1 मुख्यमंत्री हा पॅटर्न पाहायला मिळाला. हाच पॅटर्न 2024च्या विधानसभा निवडणुकांनंतर भाजपनं कंटिन्यू केल्याचं दिसून येतं. हे झालं सत्तेचं. आता राजकारणातही योगी पॅटर्न कसा पाहायला मिळतो तेही पाहूयात. 15 ऑगस्टला मासबंदी, औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबादचं धाराशिव, अहमदनगरचं अहिल्यानगर, लव्ह जिहादवरून निघालेले मोर्चे, थेट मुस्लिम विरोधी भूमिका घेणारे मंत्री, महाराष्ट्रात घडणाऱ्या या सगळ्या घटना योगी पॅटर्नची पुनरावृत्ती करताना दिसून येत आहेत. 2020 साली योगी आदित्यनाथांनी लव्ह जिहाद विरोधी कायद्याचा एक अध्यादेश काढला. हा अध्यादेश 2021 साली कायद्यात रूपांतरित करून विधानसभा आणि विधान परिषदेत तो मंजूर झाला. आता आपल्या महाराष्ट्रातही तीच मागणी जोर धरते. मंत्री नितेश राणे सातत्यानं याचा पाठपुरावा करताना दिसून येत आहेत. नितेश राणेंचे अनेक वादग्रस्त वक्तव्यही या निमित्तानं समोर येत आहेत. राणेंनी या निमित्ताने कट्टर हिंदुत्ववादाची प्रतिमा तयार केली आहे. राणेंच्या याच भूमिकेला मुख्यमंत्र्यांची मूक संमती आहे का, असेही प्रश्न विरोधकांकडून विचारले गेलेत. या व्यतिरिक्त योगी आदित्यनाथांनी युपीच्या काही जिल्ह्यात मांस विक्रीवर निर्बंध लादलेत. अयोध्या, मथुरा, वृंदावन, हरिद्वार सारख्या धार्मिक आणि पवित्र शहरात मांस व मद्य विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. यावर कडक अंमलबजावणी देखील होते. युपीत अवैध कत्तलखाने बंद करण्याची मोहीम राबवली गेली. हजारो मांस दुकाने, विशेषतः विनापरवाना चालणारी दुकाने थेट बंद करण्यात आली. आता महाराष्ट्रातही तसंच काहीसं पाहायला मिळतंय. पंढरपूर आणि पंढरपूर परिसरात मांस विक्रीवर निर्बंध घालण्याचा प्रस्ताव पुढे आला. शिर्डी, त्र्यंबकेश्वर, अष्टविनायक क्षेत्रात मांस आणि मद्य विक्री बंद करण्याची मागणी झाली. या निर्णयामागे स्पष्टपणे योगी पॅटर्नचा प्रभाव दिसतो. या सगळ्यातून भाजप आपली भूमिका संस्कृती संरक्षण म्हणून मांडतं, तर विरोधक याकडे धार्मिक ध्रुवीकरण म्हणून पाहतात. महाराष्ट्रात अलीकडेच नामांतरावरून बरंच वादंग झाल्याचं पाहायला मिळालं. औरंगजेबाची कबर, विशालगडावरील अनधिकृत अतिक्रमण अशा अनेक कारणांवरून महाराष्ट्रात वातावरण बिघडल्याचं पाहायला मिळालं. नागपूर, यवत, छत्रपती संभाजीनगर अशा अनेक भागात अलीकडच्या काळात दोन गटात दंगल उसळल्याचंही आपण पाहिलंय. यावरून हाही युपी पॅटर्नच आहे की काय, असे प्रश्न विचारले गेलेत. ज्याप्रमाणे योगी आदित्यनाथांनी आपली कट्टर हिंदुत्वाची प्रतिमा तयार केली आहे, तशीच प्रतिमा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तयार करतायत का, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. मालेगाव बॉम्ब ब्लास्टचा निकाल लागला, त्यात आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. आरोपींमध्ये भाजपच्या साध्वी प्रज्ञांचाही समावेश होता. कोर्टाच्या निकालानंतर आतंकवाद भगवा न कभी था न कभी रहेगा असं ट्विट मुख्यमंत्र्यांनी केलं. मुंबई ब्लास्ट निकालाप्रमाणे सरकार याही निकालाला आव्हान देणार का, असे प्रश्न विचारले जात असतानाच मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात असणारे नितेश राणे यांनी अनेकदा वेगवेगळ्या प्रकारची वादग्रस्त वक्तव्य केली, पण तरीही मुख्यमंत्र्यांनी त्यांना समज दिल्याचं किंवा त्यांचे कान टोचल्याचं वृत्त ऐकल्यात नाही. यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील महाराष्ट्रात योगी पॅटर्न राबवत आहेत का, असे प्रश्न आता विचारले जात आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की कळवा.